नमस्कार, भारतीय नायकमध्ये आपलं स्वागत आहे. मी अभिजित कांबळे. उरुळी कांचन, माळेगाव, पावणेवाडी वरून विना गुळाचा, विना नवसागरचा, कसलाही कष्टविना तयार झालेली रासायनिक दारू ठोकीने बारामती शहर व तालुक्यामध्ये विकली जात आहे. शरीराला अतिशय व मृत्यूला आमंत्रण देणारी ही दारू बारामती शहर व तालुक्यात खपत आहे. बिगर कष्टाचे, नफेखोरीचे, लोकांच्या जीवाशी खेळणारी ही दारू बंद करण्याचे आव्हान पोलीस खाते व राज्य उत्पादन शुल्क विभागाकडे आहे. मात्र एकीकडे पोलीस विभाग अशा दारूवर कारवाई करताना दिसत आहे. त्या दरम्यान गुन्हा रजिस्टर 355/2024 कलम 65, हॉटेल कॉर्नर, कट्टा जळोची, बारामती येथे गुन्हा रजिस्टर 310/2024 गुणवडी मेखळी रोडमध्ये, गुन्हा रजिस्टर 335 सुहासनगर यासह सुपे, मोरगाव, गुजबावी, वडगाव, सोनगाव, पिपळी आदी गावात कारवाई करताना दिसले आहेत. बारामतीसह देशात आदर्श आचारसंहिता लागू आहे. यामुळे पोलीस विभागावर निवडणूक कार्यक्रमानुसार अधिकचा भार आहे. तरी देखील पोलीस विभाग कर्तव्य दक्षता आपले कर्तव्य बजवत आहे. तर दुसरीकडे ज्या हॉटेलकडे दारू विक्रीचा परवाना नाही, अशा हॉटेल आणि ढाब्यांमध्ये सारासपणे रासायनिक दारू विक्री केली जात आहे. बारामती येथील पाटस रोड, गायकवाड ढाबा, सहयोग हॉटेल, चैतन्य हॉटेल, राजधानी हॉटेल, भिगवण रोड वरील श्रीनाथ हॉटेल, रानमाळा हॉटेल, गावरान हॉटेल, पद्मावती हॉटेल, फलटण रोड वरील महालक्ष्मी ढाबा, माळेगाव रोडवरील दुर्वाज हॉटेल, सचिन हॉटेल, मोरगाव रोडवरील बाबाज हॉटेल, इंदापूर रोडवरील आशीर्वाद ढाबा, जायका हॉटेल, नाना हॉटेल, नाना ढाबा आदी ढाबे आणि ढाब्यांवर आणि हॉटेलवर बाहेरून दारू आणून विक्री केली जाते. अशा हॉटेल आणि ढाब्यावर एक्साईज विभाग आकडता हात का घेतात? यामागे काय देवाणघेवाण तर होत नाही ना, असा सवाल भारतीय नायक कडून उपस्थित करण्यात येत आहे. एकीकडे बारामती तालुक्यातील गुणवडी, काटेवाडी, वडगाव, सुपे, मोरगाव, सोनगाव, पिपळी, जळोची, तांदूळवाडी, MIDC भागात, कटफळ भागात, वंजारवाडी, मेळत, मळद, करावागज, मेखळी, निरावागज आदी गावात मोठ्या प्रमाणात दारू विक्री केली जात आहे. यासह जळोचीमध्ये पुन्हा एकदा अवैध ताडी विक्री सुरू झाली असून माळेगाव पॅटर्न प्रमाणे अजून किती लोकांचा जीव रासायनिक दारू घेणार आहे? बारामती एक्साईज विभाग निरीक्षक रोकडे, सहाय्यक निरीक्षक जुनरुख हे राज्य उत्पादन शुल्क अधिकारी सपशेल दारूबंदी करण्यामध्ये बारामतीमध्ये फेल झालेले आहेत. दुसरीकडे वेळे अगोदरच रात्री उशिरापर्यंत काही बिअर बार, देशी विदेशी दारूची दुकाने वेळे अगोदरच उघडली जातात. जर अशा अनेक हॉटेल, ढाबा आणि इतर काही ठिकाणी दारू विक्री परवाना नसतानाही रासायनिक दारू, देशी विदेशी दारू, बिअर क्वार्टर्स, दारू, वाईन्स, ताडी उघडपणे रात्र अपरात्री मिळत असेल तर प्रश्न निर्माण होतो की बिअर बार, देशी विदेशी दारू विक्री, वाईन्स लायसन्स धारक दुकानाचे रजिस्टर, खरेदी विक्री रजिस्टर मेंटेन तर राखतात कसे? अशा दुकानावर कारवाई का होत नाही, असा सवाल राज्य शुल्क विभागाला भारतीय नायककडून विचारला जात आहे. नमस्कार, भारतीय नायकसाठी मी अभिजित कांबळे, कॅमेरामॅन सुशील कांबळेसह.